24 ह्या स्टॉलवरती आहोत. आपण सेकंड फ्लोअरला आलेलो आहोत आणि ताई आता त्यांच्या प्रोडक्टबद्दल आपल्याला सांगते.
आमच्याकडे क्लच बॅग्स आहेत. स्पेसिफिकली आमच्याकडे प्रिंटेड पण असतात, जे आपल्या एथनिक आणि वेस्टर्न दोन्ही आउटफिटवर छान वाटेल अशा क्लच बॅग्स आहेत माझ्याकडे.
तर तुम्ही बॅग बघू शकता.
अशा ह्या ब्रॉकेटमध्ये पण आहेत डिझाईन्स आणि ह्या शेप आहे.
खूप खूप व्हरायटी आहे ताईकडे.
ही शेप्स आहे जे आपल्याकडे युजली बघायला मिळत नाही, आपल्या साड्यांवरती पण छान वाटतं.
हो हो हो. ह्या म्हणजे असं पार्टीला किंवा कुठे लग्नामध्ये वगैरे कोणत्या इव्हेंटला पण छान वाटू शकते.
पार्टीसाठी वगैरे असं हे एक शेप आहे.
हे तर म्हणजे अगदी ऑफिसची पण काही पार्टी असेल तरी पण त्याला युजफुल आहे.
त्यासाठी हां, वेस्टर्न वेअरसाठी पण हे डिझाईन्स तुम्हाला वर्क होतील. ह्याला हँडल पण आहे.
हे जरा ओपन करून दाखवलं, काहीतरी युनिक वेगळं वाटतंय.
ह्याच्यामध्ये लेदर बेल्ट येईल अटॅच करा स्लिंग सारखं.
हां. तर बघा, खूप युनिक अशा गोष्टी आहेत. इथे पण तुम्ही बघू शकता. ताई, ही जी पिंकवाली आहे ती पण दाखवू शकते? हां.
एम्ब्रॉयडरीमध्ये केलेली आहे.
आणि ते बटन फक्त आपल्याला जस्ट प्रेस करायचं आहे. तर बघा, आतमध्ये फोन वगैरे पण आणि छोट्या मोठ्या आपल्या ज्या मेकअपच्या गोष्टी असतात त्या पण राहू शकतात.
बेसिक गोष्टी राहू शकतात.
आणि खणामध्ये जे आहे ते
ह्या खणाच्या ड्युअल शेडमध्ये आम्ही बनवल्या आहेत आता ह्या धूपछावमध्ये आहे.
धूपछाव आपण बोलतो तसं, आणि दोन्ही साईडला त्याला मटेरियल आहे.
म्हणजे टू साईड तुम्ही यूज करू शकता, वेगवेगळ्या मिसमॅच करू शकता.
तर ह्यांची काय प्राइस रेंज आहे?
ही 900ची आहे आणि खणाच्या ह्या ज्या आहेत त्या 1000च्या आहेत विथ हँडल्सवाल्या आहेत.
900 रुपये. तर ह्या 1000 रुपीजमध्ये आहेत. आणि हे छोटे काय आहेत गॉगल वगैरे ठेवण्यासाठी?
300च्या रेंजमध्ये.
300.
स्पेक्स कवर आणि गॉगल केस आहे 300 and 500च्या रेंजमध्ये.
हां, म्हणजे दोन्ही डुएल यूज होऊ शकतो. आणि इथे आपल्याला हे जे दिसतंय त्याचे,
प्रिंट्स आणि व्हरायटी खूप आहे आमच्याकडे.
तर ह्याची पण प्राइस रेंज सेमच आहे का?
1300ची आहे.
1300.
9.
जे आता आपण एक पाहिली तशीच.
हां,
ही एक छान एक डिझाईन दिसते इकडे ही वाली. तर बघा तुम्ही किती गोड आहे बघा, मस्त असं हरिण आहे ह्याच्यावरती आणि खूप मस्त वाटते प्रिंट, एकदम लाईट कलर आहे ब्ल्यू कलरचा.
एकदम हँडी आहे एकदम.
आणि खणामध्ये पैठणीमध्ये पण खूप सुंदर सुंदर व्हरायटी आहे ताईंकडे. तर ताई, तुमचं स्वतःचं ऑनलाईन सेवा आहे का?
ऑनलाईन आहे. तुम्ही या पेजवर जाऊ शकता. हे आमचं हँडल आहे, इन्स्टा हँडल आहे.
आर्ट वाईब्स क्रिएशन म्हणून तुम्ही बघू शकता, ह्याच्यावरती त्यांना तुम्ही फॉलो करू शकता आणि त्यांना कॉन्टॅक्ट करून त्यांच्याकडून ऑनलाईन तुम्ही गोष्टी मागवू शकता.